बघा, शिक्षक बदली पोर्टल सुरू झालेलं आहे, ओपन झालेलं आहे. या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे सुरुवातीला आपला. त्यानंतर सेंड OTP करायचं आहे. या ठिकाणी जो OTP येईल तो आपल्याला 6 डिजिटचा जो OTP येणार आहे तो आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून घेतलेला आहे. यानंतर कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. ही प्रोसेस आपणास माहीतच आहे, दरवेळी आपण करत असतो. त्यानंतर लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन झालेलं आहे. बघा, डॅशबोर्ड ओपन झालेला आहे. या ठिकाणी मराठी या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे, वर दिसत आहे बघा. त्यानंतर सर्व बघा मराठीमध्ये दिसत आहे. आता वर 3 रेषा दिसत आहेत, या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी डॅशबोर्ड, प्रोफाईल, डिरेक्टरी, आंतरजिल्हा, जिल्हा अंतर्गत असं सारं दिसत आहे. या ठिकाणी जिल्हा अंतर्गत या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी अर्ज दिलेला आहे, या ठिकाणी अर्जवर क्लिक करून घ्यायचं आहे. बघा, अर्ज आहे संवर्ग भाग 1 अर्ज करा असं दिलेलं आहे. या ठिकाणी अर्जाचा प्रकार, कृती दिलेली आहे, या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. जिल्हांतर्गत बदली अर्ज, अवघड क्षेत्रातील रिक्त पदे भरण्यासाठी अवघड क्षेत्र राऊंड चालवला जाईल. तर या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी इथे सर्व आपली माहिती दिसत आहे. शालार्थ ID, UDISE number वगैरे सध्याच्या शाळेचा दिसत आहे. खाली बघा, तुमच्या माहितीचे तपशील अपूर्ण आहेत, यामध्ये तुम्हाला बदलीतून सूट हवी आहे का? विशेष संवर्ग भाग 1, तर यामध्ये आपल्याला सूट हवी आहे का या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथे व्यवस्थित वाचून घ्या. तुम्हाला बदलीतून सूट हवी आहे का? जर तुम्हाला बदलीमधून सूट हवी असेल तर या ठिकाणी येस टाकायचं आहे. सूट हवी नसेल, तुम्हाला बदली पाहिजे असेल तर नो टाकून घ्यायचं आहे. तर मला बदली हवी आहे म्हणून मी या ठिकाणी नोवर क्लिक करते. नंतर विशेष संवर्ग भाग 1 प्रकार निवडा, यामध्ये सेल्फ टाकून घेते. जर तुम्हाला बदली हवी नसेल तर तुम्ही येस करायचं आहे. प्रकार निवडा. तर बघा, विशेष संवर्ग भाग 1 प्रकार निवडा. या ठिकाणी विविध प्रकार दिलेले आहेत. पक्षाघाताने आजारी कर्मचारी, दिव्यांग कर्मचारी, सर्व हृदय शस्त्रक्रिया झालेले कर्मचारी, जन्मापासून एकच मूत्रपिंड असे विविध प्रकार या ठिकाणी दिलेले आहेत. एकूण जवळपास 14 दिसत आहेत. तर यामध्ये मी विधवा कर्मचारी या ठिकाणी क्लिक करते. त्यानंतर सबमिट करून घेते. त्यानंतर 6 अंकी OTP प्रविष्ट करा. यामध्ये OTP पाठवा या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आपल्याला एक OTP येईल, तो आपल्याला या ठिकाणी टाकलेला आहे आणि शेवटी सबमिट या बटनावर मी क्लिक करीत आहे. बघा, कृती यशस्वीरित्या पार पडली असं लिहून आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला होकार आणि नकार कसा द्यायचा हे कळलंच असेल.